जनावरांना हिरवा चारा देत असताना त्यात एकदल आणि द्विदल असा दोन्ही प्रकारचा चारा असला पाहिजे. द्विदल चारा पिकाचा विचार केला तर लसूण घास, बरसीम घास या चारा पिकांप्रमाणेच चवळी हे द्विदल वर्गातील भरपूर प्रथिने असलेलं पीक आहे. चवळीची चारा पीक म्हणून लागवड करायची असेल तर कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. चवळी पिकापासून उत्तम प्रतीचा रुचकर आणि पौष्टिक चारा मिळतो, ज्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण तेरा ते पंधरा टक्के असतं. याशिवाय चवळी द्विदल वर्गातील पीक असल्यामुळे पिकाच्या मुळांवर गाठी असतात. रायझोबियम जीवाणूच्या गाठी हवेतील नत्र शोषून घेऊन जमिनीत साठवतात. त्यामुळे जमिनीचा पोत आणि सुपीकता सुधारण्यासही मदत होते. त्यामुळे आपल्याकडील जमीन, हवामान आणि पाण्याच्या उपलब्धता लक्षात घेऊन चवळीची पेरणी करावी. चवळीची पेरणी उन्हाळी हंगामात फेब्रुवारी ते एप्रिल या कालावधीत करता येते. चवळी चारा पिकाच्या सुधारित वाणांमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील अखिल भारतीय चारा पीक संशोधन प्रकल्पाने श्वेता या वाणाची शिफारस राज्यस्तरावर केलेली आहे. श्वेता या सुधारित वाणाला भरपूर हिरवी रुंद पाने लागतात. ही हिरवी पाने फुलधारणेपासून शेंगा पक्क्या होईपर्यंत टिकून राहतात. या वाणापासून उत्तम प्रतीचा हिरवा चारा मिळवता येतो. चवळीच्या पेरणीसाठी हेक्टरी चाळीस ते पंचेचाळीस किलो भेसळविरहित न फुटलेले टपोरे आणि शुद्ध बियाणे वापरावे. पेरणीपूर्वी दहा किलो बियाण्याला दोनशे पन्नास ग्रॅम रायझोबियम चोळावं. बियाणे पेरणीपूर्वी हेक्टरी वीस किलो नत्र म्हणजेच त्रेचाळीस किलो युरिया आणि चाळीस किलो स्फुरद म्हणजेच दोनशे पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट यांचं मिश्रण करून द्यावं. पेरणीनंतर लगेच एक पाणी द्यावं. त्यानंतर चार ते पाच दिवसांनी दुसरं आंबवणीचं पाणी द्यावं. उन्हाळी हंगामात सात ते नऊ दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. पिकाच्या दोन ओळींमधील जमीन हातकोळप्यानं कोळपून घ्यावी. बियाणे पेरणीनंतर एकवीस ते पंचवीस दिवसांनी एक खुरपणी करून पीक तणविरहित ठेवावं. चवळीचे वेल उंच आणि दाट वाढत असल्यानं पीक वाढीच्या काळात जमीन झाकली जाऊन तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. चवळी पिकाची कापणी पेरणीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी पीक पन्नास टक्के फुलोऱ्यात असताना केल्यास सकस हिरव्या चाऱ्याचं भरपूर उत्पादन मिळतं. अशा या चवळीपासून प्रति हेक्टरी दोनशे पन्नास ते तीनशे वीस क्विंटल हिरवा चारा मिळतो. त्यामुळे तुम्हीही चारा पिकाची लागवड करणार असाल तर चवळी पिकाचा नक्की विचार करा.